भाजपाचे नाराज नेते एकनाथराव खडसे हे काँग्रेसमध्येच जाणार असल्याच्या शक्यतेला दिवसेंदिवस पाठबळ मिळत आहे. कारण बुधवारी एकनाथराव खडसे, काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण आणि काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी मोहन प्रकाश यांनी औरंगाबाद ते दिल्ली असा प्रवास एकाच विमानातून केला. त्यापुढची घडामोड म्हणजे दिल्लीत खडसेंनी थेट काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधींची भेट घेतल्याचं सांगण्यात येत आहे. सामना या दैनिकानं विश्वसनीय सूत्रांच्या आधारे ही बातमी दिली आहे. अत्यंत गुप्त पद्धतीनं खडसे आणि राहुल गांधी यांची भेट झाल्याचं सांगण्यात येत आहे. या भेटीवेळी खडसे यांची खासदार सून रक्षा खडसे आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण उपस्थित होते, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान याबाबत खडसेंनी स्पष्टीकरण देताना पृथ्वीराज चव्हाण आणि मोहन प्रकाश यांची विमानतळावर योगायोगानं भेट झाल्याचं म्हटलंय. कोणताही राजकीय अर्थ काढू नका असं खडसे म्हणाले.
नमस्कार, मी श्याम राजपूत. Newslink मराठी हे यूट्यूबचं चॅनल सबस्क्राईब करा. हे चॅनल महाराष्ट्रातली बित्तम बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे, तर नक्की सबस्क्राईब करा Newslink मराठी.